फक्त आणि फक्त आम्ही भेटायला म्हणून आलो होतो, अशी काही बैठक वगैरे असा काही प्रकार नाही. 23 आणि 23 तारखेला जे अधिवेशन नाशिकला पार पडणार आहे त्या अधिवेशनाची तयारी या सगळ्या संदर्भाने चर्चा करणे. दुसरी गोष्ट अशी की काल जो राहुल नार्वेकरांनी सो कॉल्ड त्यांच्या भाषेतला निकाल लावलेला आहे, कारण निकाल तो दिलाच नाही त्यांनी, तो जो निकाल लावलेला आहे तो निकाल गावागावात लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठीचा काही कृती कार्यक्रम आखता येईल का यावर एक चर्चा होती. आणि 23 गोष्टी फक्त अशा तोंडी चर्चा झालेल्या आहेत, त्यातल्या अजून तारखा निश्चित व्हायच्या आहेत, काही वेळा निश्चित व्हायच्या आहेत, काही ठिकाणं असतील समजा तालुक्याची किंवा जिल्ह्याची, ती ठिकाणं निश्चित व्हायची आहेत. त्यामुळे ती एकदा तारखा, वेळ आणि स्थळ हे सगळं निश्चित झालं तर बैनवार आपल्या सगळ्यांच्या सोबत शेअर करायला आवडेल.
ताई, ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र करण्यासाठी आता शिंदे गट सुप्रीम कोर्टात जाणार आहे, अशी प्रतिक्रिया काल उदय सामंत यांनी दिली, जे शिंदे गटाचे मंत्री आहेत.
नाही, उलट माझा खरंच नार्वेकरांवरही आक्षेप आहे की त्यांनी काल आम्हाला अपात्र करायला हरकत नव्हती. तुम्ही एकाला खरं म्हणताय दुसऱ्याला खोटं म्हणायला पाहिजे. तुम्ही जर आमची बाजू चूक आहे असं लावून धरताय तर त्यांचे पात्र केल्यावर आमचे अपात्र व्हावेत. जर तुम्हाला देठालाही दुखवायचं नाही आणि पानालाही दुखवायचं नाही, या रीतीने जो काही नार्वेकरांनी निकाल दिलेला आहे, नार्वेकरांचा निकाल म्हणजे ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. भाजपची पोळी खाल्ली आहे त्यामुळे भाजपची टाळी वाजवणं ही नार्वेकरांची अपरिहार्यता आहे. त्यानुसार नार्वेकरांनी निकाल दिला. जे नार्वेकर सांगतात की 2018ची घटना दुरुस्ती निवडणूक आयोगाकडे पोहोचवली नाही, तर मग 2018चे AB form कसे काय या सगळ्या लोकांना चालले? जे AB form घेऊन लोक आमदार झाले त्या आमदारांना नार्वेकर कसं काय संस्थेमध्ये किंवा त्या एकूण सरकारमध्ये बसू देऊ शकतात?
थोडं खाली कर, थोडं तू पण मागे हो.
किंवा जे नार्वेकर सांगतात की पक्षप्रमुख बेकायदेशीर आहे, सचिव बेकायदेशीर आहे, कोषाध्यक्ष बेकायदेशीर आहे, तर मग एकटा AB form जो आहे तो AB फॉर्मच कायदेशीर कसा काय होऊ शकतो? नार्वेकरांनी काल निकाल लावत असताना, त्यांनी निकाल दिलाच नाही, निकाल लावत असताना जी काही विधान परिषदेची एका ट्रायब्युनलवर ते बसलेले आहेत आणि त्यावेळेला त्यांनी खरं तर खूप पक्षनिरपेक्ष असं होऊन बोलणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी काल ज्या पद्धतीने की मी किती भाजपचा हस्तक आहे, मी कालही असं म्हटलं होतं की नार्वेकर जो निकाल देतील तो बेंचमार्क असेल, जरी आम्हाला त्या निकालाबद्दल उत्सुकता नसली तरी सुद्धा, तर तो बेंचमार्क त्यांनी काल तयार केलाय.
पंधराशे खाली कर ना प्लीज. लोक बघ किती बघायला.
आणि बेंचमार्क असा आहे की भाजपच्या वेगवेगळ्या प्रकारच्या फोडाफोडीच्या राजकारणाला अधिमान्यता देण्याचा कार्यक्रम काल नार्वेकरांनी विधिवत पार पाडलेला आहे. म्हणजे इथून पुढे लोटस ऑपरेशनच्या नावाखाली
व्हिडिओ पाठवला तुम्हाला?
व्हिडिओ पाठवतो तुम्हाला तेजस ठाकरेला.
आणि चिक्कार पैसा, खोके, मनगटबळ, सत्ताबळ, अर्थबळाच्या आधारे भाजपा कुठलाही पक्ष फोडू शकते आणि असा पक्ष फोडला तर नार्वेकरांचा संदर्भ देत त्याला राजमान्यता, अधिमान्यता मिळू शकते.
का नाही पाठवत? देणार होता तो. I hope तू देशील.
हा बेंचमार्क काल राहुल नार्वेकरांनी दिला.
काल भरत गोगावले यांचा व्हीप कायदेशीर ठरवलाय, तर ठाकरे गटाच्या आमदारांनाही आता गोगावलेंचा व्हीप कायदेशीर लागू होईल असं अध्यक्षांचं म्हणणं आहे.
हे बघा, नार्वेकर म्हणजे अंतिम नाहीयेत. नार्वेकर अजिबात अंतिम नाहीत. आपल्याकडची जी अंतिम न्याय व्यवस्था असते ती सुप्रीम कोर्ट असते. ऑनरेबल सुप्रीम कोर्टने स्पष्टपणे सांगितलं की विधिमंडळातला पक्ष खरा नाही, संघटनात्मक पक्ष आणि संघटनात्मक पक्षाचा व्हीप मानला जावा.
निवृत्ती, तुझा पूर्ण शर्ट येतोय.
संघटनात्मक पक्षाचा व्हीप हा सुनील प्रभूजींचा आहे आणि ऑनरेबल सुप्रीम कोर्टच्या ज्या डायरेक्शन असतात त्या खालच्या सगळ्या यंत्रणा आणि न्यायदान करणाऱ्या संस्थांवरती एका अर्थाने अभिलेखाच्या स्वरूपात बंधनकारक असतात. पण या सगळ्यांना तिलांजली देण्याचं काम नार्वेकरांनी केलेलं आहे. त्यामुळे गोगावलेंचा व्हीप मानायचा न मानायचा, त्याचं काय करायचं हे आम्ही आमच्या न्यायालयीन लढाई स्पष्टच करणार आहोत.
सुप्रीम कोर्टात दाद मागण्याविषयी.